राधाकिशन फोमरा मुकबधीर विद्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली.
रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मुकबधीर विद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी आपले शिक्षण, वाचन आणि विचार हेच आपल्याला योग्य दिशा देतात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्ध करून दाखवलं आणि ते देशाच्या घटनेचे शिल्पकार बनले असं आपल्या भाषणात सांगितलं.
भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौ एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आपण ही डॉक्टर बाबासाहेबांची जयंती सोलापुरात नव्हे, भारतात नव्हे, तर जवळपास एकशे बत्तीस देशामध्ये साजरी होते. म्हणजे जगातील असे एकमेव व्यक्ती आहेत की ज्यांची अनेक देशामध्ये जयंती साजरी होते. हे त्यांना अगदी मनापासून अभिवादन करूयात. आणि आपल्याला एक गर्व आहे की एकशे बत्तीस देशामध्ये आपण आपलं प्रतिनिधित्व आज देखील डॉक्टर बाबासाहेब करत आहेत. तर अशा थोर नेत्यास आपण अभिवादन करून आज त्यांना एक मान सन्मान देऊयात आणि त्यांच्या ह्या आपल्या या संविधानाच्या पुढच्या जे महिलांसाठी त्यांनी जे दुर्बल घटकासाठी जे काय आपल्याला घटनेत तरतूद केली आहे.
प्रारंभी रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा यांच्या आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमास मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे, बळीराम पावडे, दौलत सीताफळे, रेणुका पसपुले, संध्या चंदनशिवे, विजया पिटाळकर, योगिता बोधले, सकलन बडेखान, आनंद पारेकर, गंगाधर मदभवी, अजित पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका रेणुका पसपुले यांनी केले.